Hello friends, माझं नाव आहे सुरेश आणि मी आज आपल्याला सांगणार आहे की रजाईची गोधडी कशी बनवतात ती. आज मला एक गोधडी शिवायसाठी आलेली आहे rajai. Rajai म्हणजे क्विल्ट आलेला आहे आज मला. तर कस्टमरनी मला त्या क्विल्टला बेडशीट लावायला दिलेले आहे. दोन बेडशीट, नवीन बेडशीट दिलेले आहेत. तर त्या बेडशीट मला त्या क्विल्टला म्हणजे रजाईला लावायच्या आहेत. ती rajai थोडी फाटलेली आहे म्हणून कस्टमरनी माझ्याकडे ती दिलेली आहे. तर त्या रजाईला, त्या क्विल्टला मी आता दोन्ही साईडनी बेडशीट लावणार आहे. तर चला एकदा आपण बघूयात की गोधडी ती rajai किती फाटलेली आहे ती. हे बघा मित्रांनो, आपल्याला कस्टमरने असं बांधून दिलेलं आहे. तर आता आपण सोडून बघूयात. तर हे बघा, आता हे आपल्याला दोन बेडशीट कस्टमरने दिलेली, ही एक बेडशीट दिलेली आहे आणि ही एक, अशा दोन बेडशीट कस्टमरने आपल्याला दिलेली आहेत. ह्या बेडशीट नवीनच आहेत दोन्ही पण. ही एक बेडशीट आहे आणि अजून ही एक बेडशीट आहे. अशा दोन बेडशीट कस्टमरने आपल्याला क्विल्टला लावायसाठी दिलेली आहेत. तर आता आपण क्विल्ट बघू. हे आहे क्विल्ट. क्विल्ट म्हणजे rajai. ही आहे rajai. तर बघा, ही एक साईडला अशी फाटलेली आहे. अशी फाटल्यामुळेच कस्टमरने आपल्याला बेडशीट लावायला दिलेली आहेत. तर हे दोन्ही बेडशीट मी आता पूर्ण या रजाईला लावणार आहे. तर हे बघा, ही जी rajai आहे ही मी तुम्हाला दाखवण्यासाठी अशी टाकलेली आहे. तर ही rajai ह्या साईडला अशी थोडी फाटलेली आहे कडेला, त्याच्यामुळेच कस्टमरने आपल्याला बेडशीट लावायला दिलेली आहे दोन्ही साईडला. या साईडला पण अशी फाटलेली आहे. तर या क्विल्टला मी आता हे दोन बेडशीट आहेत त्या लावणार आहेत. तर बघा, मी आता ह्या बेडशीटला, ह्या क्विल्टला या बेडशीट मी कशा लावतो. या दोन्ही बेडशीट्स नवीन आहेत. तर हे बघा, आता आपल्याला काही बेडशीटला नुसतं दोन्ही साईडला क्विल्टला नुसतं बेडशीट आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता दोन बेडशीटपैकी एक बेडशीट आपण पहिल्यांदा खाली टाकणार आहोत, मध्ये क्विल्ट टाकणार आहोत आणि त्याच्यावरती अजून एक बेडशीट टाकणार आहोत.
तर हे बघा, आता आपण पहिली बेडशीट टाकलेली आहे. पहिली बेडशीट उलटी साईड आतमध्ये घेतलेली आहे. याच्यावरती आपण आता rajai ठेवणार आहोत. ही सरळ बाजू आहे, सरळ बाजू आपल्याला बाहेर आली पाहिजे, ही उलटी बाजू आतमध्ये यायला पाहिजे. ही पहिली बेडशीट मी आता टाकलेली आहे. ह्याच्यावरती मी आता rajai टाकणार आहे. rajai म्हणजे क्विल्ट. क्विल्टपेक्षा बेडशीटची साईज मोठी आहे थोडी, त्याच्यामुळं जोडबीड लावायचं काय आपल्याला प्रॉब्लेम नाही. तर हे बघा, आता आपण पहिली बेडशीट टाकली होती, आता rajai टाकलेली आहे ही. आता याच्यावरती आपली जी दुसरी बेडशीट आहे ती आता वरून टाकणार आहोत. या पद्धतीने दुसरी बेडशीट पण आता मी त्याच्या रजाईच्या वर टाकलेली आहे. सरळ वर बाजू वर येईल या पद्धतीने. तर मी आता ह्याला उभी आणि एक टीप उभी आणि एक टीप आडवी मारणार आहे आता. तर चला आता मी टीप मारायला चालू करतो. तर हे बघा, आता आपली एक साईड टीप मारून झालेली आहे. ही वरची बेडशीट आहे, मध्ये क्विल्ट आहे आणि ही खालची बेडशीट आहे. तर ही लांब साईड लांबीला मी ही आता पहिली टीप मारून घेतलेली आहे. आता रुंदी साईडला अजून एक टीप मारून घेणार आहे. तर चला मग मी आता दुसऱ्या साईडला आडवी साईडला टीप मारायला चालू करतो.
तर हे बघा, आता माझी आडवी टीप पण मारून झालेली आहे. आता मी ह्याला टिपं पहिल्यांदा आडवी टिपं मारायला सुरुवात करणार आहे. आडवी टीप पूर्ण पहिल्यांदा मारून घेणार, मग उभी टीप मारणार आहे नंतर. तर चला आता मी पहिल्यांदा आडवी टीप मारायला चालू करतो. तर हे बघा, मी आडव्या टिपा मारत आहे याप्रमाणे. याप्रमाणे आडवी टीप पूर्ण आडव्या साईडला मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता आपले पूर्ण आडवे टीप मारून झालेले आहेत या गोधडीला. या पद्धतीने आपण आता पूर्ण आडवे टीप आता मारलेले आहेत. तर मी आता तुम्हाला ही गोधडी ओपन करून दाखवतो, आडवी टीप मारल्यावर कशी दिसत आहे. नंतर मग आपण ही गोधडी कट करणार आहोत. तर मग चला आता ही गोधडी बघूयात. हे बघा, असं आपली आडवी टीप मारून झालेली आहे. खूप छान आहे. क्विल्ट आहे, क्विल्ट rajai म्हणतात याला. याच्या आतमध्ये कापूस असतो. तर हिला आता आपण कट करणार आहोत. जो एक्स्ट्रा भाग आहे तो आपण कापून टाकणार आहोत. तर मग आता चला कट करूयात. याप्रमाणे जो एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपण कट करून टाकणार आहोत. ही जी बेडशीट होती थोडी मोठी होती. याप्रमाणे पहिल्यांदा उभी घडी घातलेली आहे. आता उभी घडी काढून जो जास्त भाग होता खालचा तो आता आपण कट करून टाकत आहोत याप्रमाणे.
हे बघा, आता आपली कटिंग करून झालेली आहे. आता मी उभी शिलाई मारायला चालू करत आहे. आता मी ह्याला बॉक्स बनवणार आहे. 2-2.5 इंचाचा ह्याला मी आता बॉक्स बनवणार आहे या क्विल्टला. तर मग चला आता मी सुरू करतो याला बॉक्स बनवायला. तर हे बघा, याप्रमाणे आपण बॉक्स काढत आहोत. आता मी उभ्या टीप मारत आहे सगळ्या गोधडीला. खूप छान लुक आला या गोधडीसाठी ला. तर चला मग मी आता पूर्ण गोधडीला उभे टीप मारून घेतो. तर हे बघा, आता आपल्या पूर्ण गोधडीला उभे टीप मारून झालेले आहेत. याप्रमाणे मी बॉक्स बनवलेले आहेत. गोधडीला खूप छान लुक आलेला आहे. कमीत कमी 2-2.5 इंचाचा मी आता हा बॉक्स बनवलेला आहे. तर मी आता तुम्हाला ही गोधडी ओपन करून दाखवतो कशी दिसत आहे. तर हे बघा, आता आपली पूर्ण गोधडी शिवून झालेली आहे. खूप छान लुक आला या गोधडीला. हे क्विल्ट होतं, क्विल्टला मी बेडशीट लावलं आहे. तर बघा, ही दुसरी साईड आहे. आता या गोधडीला मला बॉर्डर लावायचं एक काम राहिलं आहे. तर हे बघा, आता माझी पूर्ण गोधडी बनवून झालेली आहे. आता फक्त मला या गोधडीला पट्टी लावायची म्हणजे बॉर्डर लावायची एकच बाकी आहे. बॉर्डर लावायसाठी कस्टमरने सध्या कपडा दिलेला नसल्यामुळे मी ह्याला बॉर्डर लावत नाही आहे. आता कस्टमरने कपडा दिल्यानंतरच मला बॉर्डर लावता येईल. तर मला ही गोधडी, ही जी क्विल्ट आहे कशी शिवली आहे ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.